नाव जालिंदर सर्जेराव पडझडे, गोपळीतून आलोय, फलटण तालुका. तर इथं आल्यापासून बाजार खूप मोठा आहे किंवा दर पण चांगल्या ह्याच्यात मिळतो या.
रात्री तुम्ही आला इथं, तुम्हाला रात्री आल्यानंतर माल खाली करण्याची व्यवस्था, माल निवडून घेण्याची व्यवस्था, काटा करण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला काही शंका जाणवली का?
चांगली होती, चांगली होती. अजिबात नाही,
अजिबात नाही. बरं, रात्री निवड करताना कुठल्या कामगारांनी पैसे वगैरे मागितले का तुम्हाला?
अजिबात नाही.
मागितले नाही. तुम्ही रात्री इथं आला, सकाळी आल्यानंतर हा बाजारात आल्यानंतर इथलं सगळे ग्राहक वर्ग, शेतकरी सर्व तुम्हाला कसे वाटले? तर समाधान वाटले का कसे वाटले?
चांगले वाटते.
बर, आता आपण आजपासून साडेपाचला निलाव चालू केला. इथून मागचा निलाव सहा वाजता व्हायचा, सव्वा सहाला व्हायचा, परंतु आता आवकची प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आपण निलावाचा टायमिंग पण हा लवकर केलेला आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये माल तुमचा चांगला आहे. आज तुम्हाला मी सांगितलं, निलाव निलाव तर सांगितलं तुमचा की माल तुमचा चांगला आहे, तुम्ही जास्त लेट करू नका, हेच सांगितलं ना.
हम्म. हम्म. हो.
मग तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये कसं काय करणार?
लवकर आणणार,
काय आणणार शेतकऱ्यांना सांगा क्लिपमध्ये.
लवकर आणणार.
लवकर आणणार. कशासाठी लवकर यायचं?
चांगला भाव मिळतो.
चांगला भाव मिळतोय म्हणजे लवकर आलं तर अजून दोन पाच रुपये तुमची कशी वाढ होईल.
हम्म.
कारण का तुमची गाडी एक जर गाडी चार वाजता आली आणि एक गाडी रात्री बारा वाजता आली तर आठ तासाचा फरक पडतो. आठ तासामध्ये एक दोन चार रुपये जर कमी झाले तर तुमचा तुमचं होतं.
हम्म.
त्यामुळे तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त लवकर येताल आणि लोकलसाठी तुमचा माल जाऊ शकतो. कारण मी सकाळी पाहिलं लोकल मार्केटला तुमचा माल जाणार आहे, त्यावेळेस तुमचा पाच हजार रुपये किलो हा नक्की वाढत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की त्याची काळजी घेतली पाहिजे. मला तुमचं नाव सांगा,
भगवान अंबादास कानेडे.
तुम्हाला काय वाटलं का वामनराव? वामनराव
एकदम चांगलं वाटलं लगे. मी मागच्या वर्षी Nashik ला चालतो होतो, Nashik बंद, गेवराई गेवराई बाजार जालना
तुमचं गाव कुठलं का पत्ता सांगा. तुम्ही जालन्याहून शेतकरी आलेले आहेत, लक्षात घ्या, जालन्यावरून शेतकरी आलेले आहेत.
जालना जालना जालना
मला सांगा, आज जालना तीनशे चारशे किलोमीटर असेल, तीनशेच्या जवळपास जालना आहे, म्हणजे संभाजीनगरच्या पुढे गेल्यानंतर जालना.
तीनशे किलोमीटर जवळपास. हा हा संभाजी हा साठ किलोमीटर.
हरकत नाही काय. तुम्हाला रात्री इथं आल्यापासून किंवा तुम्ही जागेवरती कधी माल दिलता का? जागेवरती बागेमध्ये दिला नाही का?
नाही त्याला
दिला नाही.
नाही त्याला ते रिजेक् रिजेक्शन जास्त काढते ते. रिजेक्शन जास्त काढल्यामुळं आपलं काय असतं, पन्नास टक्के माल रिजेक्शन करते ते.
पन्नास टक्के माल रिजेक्शन करतात शेतकरी स्वतः सांगतात, लक्षात घ्या.
हा, रिजेक्शन करते.
मग तुम्हाला इथं मार्केटला आल्यानंतर काय जाणवलं?
नाही नाही, लगे एकदम चांगलं जाणवलं, मस्त लगे. आपलं गोटी सत्तावन्न रुपये केली आपली आणि वर शंभर रुपये गेला.
म्हणजे मीडियम मालाची गोटीची सत्तावन्न रुपये केली आणि वरती शंभर रुपये गेला, म्हणजे ऐंशी रुपयाच्या दरम्यान ॲव्हरेज पडलं.
सत्तावन्न रुपये गेले.
आज जनरली ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपयाचे ॲव्हरेज जनरली आहेत, पण जे चांगले टॉपचे माल आहेत त्याचे शंभर सव्वाशे एकशे तीस एकशे पस्तीस पर्यंत ॲव्हरेज बसत आहेत. शेतकरी बांधवांना मी नक्की सांगू शकतो. आता सध्या थोडासा मंदीचा जरी काळ असला तरी मंदीच्या दिवसामध्ये सुद्धा चांगल्या मालाला ॲव्हरेज चांगलं बसत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना नक्कीच युट्यूब चॅनलचा फायदा करून घ्या. मला तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर बांधार होता.
कुठून आले तुम्ही?
नातेपुते.
नातेपुते. आज पहिल्यांदा आले का?
हां, पहिल्यांदा
तुम्हाला कोणी सांगितलं इकडे पुण्याकडे यायला?
बरं.
सतीशराव बरोबर हे टेम्पो आहेत, कमिशन बिमिशन काय मिळत नाही त्यांना माहिती आहे. नाव सांगा.
सतीश बरडकर.
हे आपले जुने टेम्पो आहेत. म्हणजे हे शेतकऱ्यांची म्हणजे पारदर्शक पद्धतीने अगदी कुणी जरी नसलं तर शेतकरी त्यांच्याकडे माल विश्वासाने आवर्जून देतात. मी आज त्यांना ओळखत नाही, गेली पंधरा वर्षापासून मी त्यांच्या संबंधित. मी सकाळी त्यांना पाहिलं सुद्धा नव्हतं, मला असंच लक्ष गेलं तर मी उलट आवाज दिला, सतीशराव काय चाललंय, म्हणजे एवढं बारकाईने लक्ष असतं त्यांचं सुद्धा माझं सुद्धा. बरं, आता तुम्ही इथं आल्यापासून काय वाटलं तुम्हाला इथं?
नाही, इथं व्यवस्था वगैरे मालाची खाली करून घ्यायची, निवडण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे.
तुम्ही जागेवरती माल कधी दिलता का? जागेवरती
दिलता की पाच दहा वर्ष देत होतो, पण रिजेक्शन वगैरे निघतं जास्त. सरसकट.
झिरो कटिंग पाहिजे. इथं झिरो कटिंग आहे सगळं तुम्हाला. इथं रिजेक्शन काहीच नाहीये. तुमचं सरसकट तुमचं बासष्ट रुपये ॲव्हरेज बसलंय आणि एकाचं बसलंय पंचावन्न रुपये. हे तुम्ही लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये जर तुमचा रिजेक्शन माल केला असता तर चांगलं ॲव्हरेज काढलं ऐंशी रुपये ॲव्हरेज बसले चांगले ॲव्हरेज, आणि एकाचं चौऱ्याऐंशी बसले. म्हणजे जर चांगला माल त्यांनी जागेवर घेतला तर तो फक्त सिलेक्टेड माल घेऊन जाणार आहे. आणि बाकी मग चट्टा, सनबर्निंग, दोन बोटात चट्टा, बातला, थ्रिप्स वाला हे सगळं साईडला काढलं की पन्नास टक्के माल रिजेक्शन केलं तर हातात चाळीस रुपये पडतंय. चाळीस पंचेचाळीस रुपये हातात जर पडलं ॲव्हरेज तर आपल्याला खूप नुकसान होतं. मग तुम्ही इथं मार्केटला आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय इथं आल्यानंतर शेतकऱ्यांचं?
नाही, सरसकट माल जातोय, डॅमेज वगैरे सगळं जाऊ शकतं इथं. आणि ज्यावेळेस शेतीत किंवा रानात येईल तर डॅमेजचं काय करायचं परत, हा परत प्रश्न तयार होतो असं.
बरोबर आहे, हरकत नाही. काय शेवटी किती केलं तरी आपण जेवढं माल तोडतो तेवढं आपण मार्केटला करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असता. आज तुम्ही पाहिलं असेल तुमचा माल, तुमची पट्टी माझ्या तुमची पट्टी माझ्या हातात राहील तशीच, हरकत नाही. काय दुधाळ ज्ञानेश्वर बांधास दोन वक्कल त्यांनी केले होते. एक वक्कल गेले एकशे तीस रुपये, एक वक्कल गेले एकशे पंचवीस रुपये, एक वक्कल गेले त्र्याण्णव रुपये, एक वक्कल गेले एकशे पाच रुपये. म्हणजे निलावाची चढावड जी असती एक दोन तीन रुपये ॲव्हरेजचा नक्कीच फरक पडत असतो. याच्यामध्ये जो पडलेला आहे शेतकरी बांधवांना विनंती करतो की सध्या मंदीची जरी लाट असली तरी रेट चांगले आहेत. आता आपण सांगितल्याप्रमाणे युट्यूबवरती सांगताना आवक हा ज्यांचा माल काढायला आलाय त्यांनीच माल आता काढलेले आहेत. ज्यांचे माल थांबण्यासारखे आहेत असे माल थांबलेले आहेत नक्कीच. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला एक चार आठ दिवसामध्ये तुम्हाला रेट हे वाढलेले दिसतील, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.